नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिसचं मित्रांनो PPF account म्हणजेच PPF खाते, यामध्ये तुम्ही 12,000 रुपये भरून 40 लाख रुपये मित्रांनो तुम्ही इथे मिळवू शकता व त्यावर तुम्हाला लोन सुद्धा मित्रांनो इथे मिळू शकते. तर मित्रांनो, नेमकं खातं कसं उघडायचं, नेमकी इन्व्हेस्टमेंट कशी करायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तरी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे लक्ष द्या, भविष्य निर्वाह निधी खाते म्हणजे त्याला आपण PPF खातं असं पण म्हणतो. तर मित्रांनो यामध्ये नेमकं व्याज किती मिळणार आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता सध्या 2024 इथे तुम्ही पाहू शकता 1/1/2024 पासून तुम्हाला इथे 7.1% इथे वार्षिक व्याज तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो खाते उघडण्यासाठी किमान रक्कम आणि जास्तीत जास्त किती रक्कम ठेवली जाऊ शकते, तर इथे तुम्ही पाहू शकता किमान 500 रुपये ते कमाल 1.5 लाख रुपये आर्थिक वर्षात. तर मित्रांनो तुम्ही कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त इथे 1,50,000 रुपये इथे तुम्ही ते भरू शकता. इथे वार्षिक म्हणलं तरी तुम्ही मित्रांनो इथे भरू शकता, किंवा तुम्ही असं जसं म्हणलं 1000, 2000, 3000 किंवा वर्षाला 1.5 लाख म्हणजेच 1,50,000 म्हणलं तरी तुम्ही इथे भरू शकता. तर मित्रांनो इथे खाते कोण उघडू शकते, तर इथे नियम सुद्धा इथे दिलेले आहेत. इथे ठळक वैशिष्ट्ये तुम्ही इथे पाहू शकता. खाते कोण उघडू शकते, तर मित्रांनो आपण इथं आता सध्या भारतात राहतो, त्यामुळे निवासी भारतीयाद्वारे म्हणजेच भारतातील कोणताही नागरिक इथे खातं उघडू शकतो. आता तुम्ही म्हणाल की 18 वर्षाखालील जे काही मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांचं तुम्ही इथे खातं उघडू शकता का, तर हो, पण मित्रांनो त्यांचं अकाउंट, त्यांचं खातं उघडण्यासाठी पालकाद्वारे तुम्ही इथे खातं उघडू शकता. तर मित्रांनो याचं खातं तुम्ही देशभरात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत फक्त एकच खातं इथे उघडता येते. तर इथे तुम्ही पाहू शकता ठेव, किमान ठेव एका आर्थिक वर्षात, तुम्हाला वरती पण मी इथे म्हणलं होतं एका आर्थिक वर्षात 500 आणि कमाल ठेव आर्थिक वर्षात म्हणलं तर इथे 1.5 लाख, कमाल मर्यादा 1.5 लाख आहे. त्याच्या तिच्या स्वतःच्या खात्यात अल्पवयीन व्यक्तीच्या वतीने उघडलेल्या खात्यात केलेल्या ठेवींचा समावेश असेल. तर इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता खाते रोखीने चेकद्वारे उघडले जाऊ शकते आणि धनादेशाच्या बाबतीत सरकारमध्ये धनादेश वसुलीची तारीख, खाते हे खाते उघडण्याची तारीख, खात्यात त्यानंतरची ठेव असेल. आणि यामध्ये मित्रांनो महत्वाचा इथे एक ठळक वैशिष्ट्य म्हणजे आयकर कायद्याच्या कलम 80 म्हणजे 80C अंतर्गत ठेवी वजावटीसाठी पात्र ठरतात. म्हणजे जो काही तुम्ही इन्कम टॅक्स भरताय त्यामध्ये तो हा जो काही टॅक्स आहे ती तुम्हाला लागणार नाही. मित्रांनो, खाते बंद करणे, आता तुम्ही म्हणसाल की आम्हाला खाते जर बंद करायचे असेल तर इथे जर कोणत्याही आर्थिक वर्षात रुपये 500 किमान जमा न केल्यास ते PPF खाते बंद केले जाईल. बंद झालेल्या खात्यावर कर्ज काढण्याची सुविधा उपलब्ध सुद्धा राहणार नाही. बंद केलेले खाते ठेवीदारांकडून खात्यात मदतीपूर्व किमान वर्गणी म्हणजेच 500 रुपये जमा करून पुनरुज्जीवित केले जाऊ शकते. प्रत्येक डिफॉल्ट वर्षासाठी 500 से डिफॉल्ट फी. एका वर्षात एकूण ठेव मागील आर्थिक वर्षाच्या डिफॉल्ट वर्षाच्या संदर्भात केलेल्या ठेवींसह असेल. आता इथे महत्वाचा म्हणजे व्याज. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं होते जसं की इथे तुम्हाला व्याज 7.1% इथे मिळणार आहे. तर या 7.1% द्वारे तुम्हाला मित्रांनो तुम्हाला इथे मी कॅल्क्युलेट करून दाखवत आहे. कॅल्क्युलेट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे बघा गुगलला जाऊन तुम्ही इथे पोस्ट ऑफिस कॅल्क्युलेटर असं सुद्धा इथे तुम्ही सर्च करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ते सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट इथे दिसून जाईल. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर इथे आता तुम्ही पाहू शकता जसं की तुम्हाला मी म्हणलं होतं 12,000 भरून तुम्ही 40 लाख सुद्धा इथे मिळू शकता. तर मित्रांनो, जसं की इथे तुम्ही महिन्याला इथे 12,000 भरताय तर वर्षाची किती झाली 1,45,000. धरा तुम्ही 1,45,000. तर इथे बघा इथे 1,45,000 इथे मी इथे बघा टाकलेला आहे. तर 1,45,000 म्हणलं तर इथे तुम्ही गुंतवणूक करताय 15 वर्षासाठी. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला जे काही रेट ऑफ इंटरेस्ट आहे म्हणजे व्याज आहे ती तुम्हाला इथे 7.1% इथे मिळणार आहे. आणि इथे तुमची इन्व्हेस्टमेंट अमाऊंट पाहू शकता तुम्ही 21,75,000 रुपये आणि तुम्हाला जे काही मॅच्युरिटी आहे ती इथे तुम्हाला मिळणार आहे. इथे पाहू शकता खाली 39,32,602 रुपये. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे फक्त 12,000 रुपये मंथली गुंतवून इथे तुम्ही 15 वर्षानंतर तुम्हाला इथे 40 लाख रुपये तुम्ही इथे मिळवू शकता. जसं की मित्रांनो तुम्ही समजा इथे वर्षासाठी 10,000 रुपये, एका वर्षाला तुम्ही 10,000 रुपये इथे गुंतविले, जसं की तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट केली तर इथे तुम्ही पाहू शकता इथे समजा 10,000 रुपये केले 15 वर्षासाठी, तर मित्रांनो तुम्हाला इथे पण व्याज 7.1% इथे मिळणार आहे आणि तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे ती इथे 1.5 लाख असणार आहे आणि तुम्हाला मॅच्युरिटी म्हणजे जे काही तुम्हाला मिळणार आहेत ते इथे 2,71,214 रुपये तुम्हाला इथे मिळणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आता झालं हे व्याजाचं. तर इथे आता पाहूयात कर्ज.
आता इथे जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं, इथे तुम्ही लोन सुद्धा इथे मिळवू शकता. ज्या आर्थिक वर्षात प्रारंभिक वर्गणी घेतली होती त्या आर्थिक वर्षाच्या समाप्तीनंतर एक वर्ष संपल्यानंतर कर्ज घेतले जाऊ शकते. ज्या वर्षात प्रारंभिक वर्गणी केली गेली होती त्या वर्षाच्या समाप्तीपासून 5 वर्षाची मुदत संपवण्यापूर्वी कर्ज घेतले जाऊ शकते. अशा प्रकारे मित्रांनो, जसे की इथे पैसे काढणे असो, मॅच्युरिटी असो किंवा बंद केलेले खाते वाढवले जाऊ शकते का नाही, ते सर्व माहिती इथे दिलेली आहे. खाते कुठे उघडू शकतो तर इथे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की पोस्ट ऑफिसमध्ये, भारतात पोस्ट ऑफिसमध्ये कुठेही तुम्ही इथे खाते उघडू शकता. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाची एक अपडेट होती, महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.